नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी ऋषिकेशला म्हणत असते, आता ऐश्वर्या फक्त ऐश्वर्या नाही, ती ऐश्वर्या सारंग रणदिवे झाली, त्यामुळे आपल्याला तिला बदलावंच लागेल. आणि हो, आपण प्रयत्न सोडायचे नाही, त्यासाठी काही ना काही करतच राहायचं. बघा, एक दिवस ऐश्वर्या बरोबर आपल्या घरात रुळून जाईल. तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, ठीक आहे बाई, तू म्हणेल तसं तसंच होईल. तर इकडे ऐश्वर्या रूममध्ये सारंगला म्हणत असते, तुम्ही चॉकलेट देताय ना मला, असे म्हणून आता त्याच्या हातून चॉकलेट घेते आणि म्हणते, अजून काय काय मज्जा करता तुम्ही या मौजेच्या रविवारी. तेव्हा लगेच सारंग आता तिथे बसून ऐश्वर्याला सांगू लागतो, आपल्याला जे खेळ आवडतात ना ते खेळतो, ते ना शर्वरी ताईला ना तो दमशिरा तो खेळ खूप आवडतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय हा कुठला खेळ दमशिरा? तेव्हा लगेच आता सारंग म्हणतो, हो तो नाही का. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, दमशेर्स, त्याला दमशेर्स म्हणतात, डब्बू. तर आता लगेच सारंग म्हणतो, काय म्हणालात? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मी म्हणत होते तो खेळ खूप छान आहे, पण तुम्हाला काय आवडतं? तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला ना बॅडमिंटन, मला बॅडमिंटन खूप आवडतं, मी खूप मजेत खेळतो, खूप मजा येते बरं का. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग आज आपण तुमच्या आवडीचाच खेळ खेळूया आणि दोघे पण जोडीने, मी आणि तुम्ही. तेव्हा आता सारंग लगेच लाजू लागतो. त्याच वेळेस लगेच आता मंगल काकू येतात आणि म्हणतात, दादा वहिनी चला पटकन, सर्वजण जमा झालेत, तुम्हाला बोलवलंय खाली. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, हो हो तू जा पुढे, आम्ही येतोच. आता लगेच ऐश्वर्या सारंगजवळ जाते. आता मात्र सारंग तिथेच खाली बसलेला असतो. तेव्हा सारंग मात्र घाबरतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते, अहो किती गबळ आहे तुमच्या डोक्यात सारंग, नीट राहत जा ना तुम्ही, किती क्यूट आहात दिसायला, असे नीट राहिले नाही तर मग कसं होईल बरं. आता मात्र सारंगच्या डोक्यातील ती गबळ झटकवण्याचं नाटक करते. तेव्हा सारंग बोलतो, किती काळजी घेता तुम्ही माझी, वाव खरंच. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, मग नको घेऊ का काळजी? तेव्हा सारंग म्हणतो, नाही नाही घ्या घ्या, माझी काळजी घ्या. आता लगेच ऐश्वर्या सारंगचा हात पकडते आणि बाहेर घेऊन जाते. तर इथे बाहेर शर्वरी, विक्रांत सर्वजण जमा झालेले असतात. तेव्हा लगेच आता नाना, ऋषिकेश सर्वजण विक्रांतला कसे आहात, काय चालू आहे हे विचारू लागतात. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, नाना मी पण आले विक्रांत बरोबर, माझं कोणी स्वागत करणार आहे की नाही? तेव्हा लगेच आता जानकी बोलते, तुमच्या स्वागतासाठी हे बघा इथे टेबलवरती ढोकळा वाट बघतोय.
आता मात्र ढोकळा बघतात शर्वरी खूपच खुश होते आणि लगेच ढोकळा खाऊ लागते. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं तुझ्याबरोबर जावई बापू पण आले, त्यांना पण ढोकळा दे. तेव्हा शर्वरी बोलते, नाही नको, त्याच्यावरती लाड करण्यासाठी सर्वजण आहे, माझा कोणीच लाड करत नाही. तेव्हा जानकी बोलते, असं कसं म्हणताय तुम्ही, हा ढोकळा आहे ना मी बनवलेला. तेव्हा लगेच आता शर्वरी म्हणते, खरंच वहिनी खूप छान झालाय, असे म्हणून आता ती जानकीलाही ढोकळा भरवू लागते. हे सगळं बघून ऐश्वर्याला मात्र जानकीचा खूपच राग येतो. तर आता लगेच गुलाब बोलतो, चला नाना खेळायला सुरुवात करायची का, मला अँकरिंग करायची मग आ. तेव्हा नाना म्हणतात, हो हो करा करा सुरुवात करा. तेव्हा गुलाब बोलतो, मग आता घरातील सर्वात मोठे आईसाहेब आणि नानासाहेब सुरुवात करणार खेळाला. तेव्हा नाना म्हणतात, ठीक आहे चल सुमित्रा चल बाय सुरुवात कर. आता दोघेही आता इथे बॅडमिंटन खेळण्यासाठी मैदानात आलेले असतात. तेव्हा लगेच आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर आता नाना आणि आई दोघेही खूप छान प्रकारे इथे बॅडमिंटन खेळत असतात. तर आता नाना इथे हरलेले असतात. तेव्हा आता सर्वजण आईसाठी टाळ्या वाजवतात. तेव्हा ऋषिकेश नानाजवळ येतो आणि म्हणतो, नाना मुद्दामहून हरले ना तुम्ही आईला जिंकवण्यासाठी. तेव्हा तिथेच सुमित्रा बसलेली असते. तर जानकी त्याला ज्यूस आणून देते. तर लगेच सुमित्रा बोलते, बरं वाटलं गं बाई. तेव्हा नाना बोलतात, अरे ऋषिकेश, घर जर सुखी समाधानी ठेवायचं असेल ना तर घरातली बाई सुखी पाहिजे हा, त्यामुळे थोडंसं हरायचं नमतं घ्यायचं आपण. तेव्हा सुमित्रा बोलते, ऋषिकेश हे सगळं मी ऐकते बरं का, एवढं लक्षात ठेवा. आपलं चिलीमिलीचा खेळ खेळत असतात. आता सर्वजण हसू लागतात. त्याच वेळेस आता गुलाब बोलतो, चला आता आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी शर्वरी आणि विक्रांत जावई बापूंची, आता चला बरं खेळायला. तर आता दोघेही खेळात आलेले असतात. तर मात्र इथे शर्वरी खूपच चिडी खेळत असते. विक्रांतला ती म्हणत असते, मला नाही खेळायचं आता ना, तू माझ्या अंगावरतीच बॉल टाकतोय, त्यामुळे मला नाही खेळायचं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं शरू असं काय करते, खेळात चालतं थोडंसं. तेव्हा शर्वरी म्हणते, मला नाही खेळायचं, पण तू बघ ना कसा खेळतोय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ठीक आहे तुझ्या बाजूने मी खेळतो. मग आता विक्रांत लगेच ऋषिकेशला बोलतो, नाही या ऋषिकेश दादा असं नाही जमणार, शर्वरी खेळते ना, मग तुम्ही का खेळताय? तेव्हा शर्वरी बोलते, हे बघ विक्रांत, आम्ही तिघेही भावंड एक आहोत, त्यामुळे मी काय खेळे आणि ऋषिकेश दादा काय खेळा, तुला खेळवाच लागेल हा. तेव्हा नाना बोलतात, हो जावई बापू खेळा खेळा तुम्ही. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, ही ना जरा चिडी खेळणारी दिसते, त्यामुळे आजीनंतर हीच मला कामी येऊ शकते, वा वा मस्त आहे हा. तर आता इथे ऋषिकेश दादा जिंकलेले असतात. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, वा मी जिंकले मी जिंकले. तेव्हा विक्रांत बोलतो, शरू तू नाही जिंकली, ऋषिकेश दादा जिंकलेत. तेव्हा शर्वरी बोलते, पण ते माझ्या बाजूने होते ना, मग मीच जिंकले. तर आता लगेच गुलाब बोलतो, चला आता आपली लाडोबाची जोडी येणार आहे, म्हणजे सारंग आणि ओवीची. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता सारंगला बेस्ट ऑफ लक देते. त्याच वेळेस आता सारंग आणि ओवी इथे खेळू लागतात. इथे मात्र आता ओवी जिंकलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जाऊ द्या, दुसऱ्या खेळात जिंकू आपण. तर आता गुलाब बोलतो, यानंतर आपल्या घरातील खूपच लाडकी अशी जोडी. तर लगेच आता ऐश्वर्या समोर येते आणि म्हणते, वेट वेट वेट, थांबा, आम्ही ना जोडी जोडीनं खेळूया. इकडून जानकी वहिनी आणि मी आणि तिकडून सारंग आणि ऋषिकेश दादा, चालेल ना? तेव्हा जानकी म्हणते, हो गं, त्यात काय, आपण दोघे इकडून ते दोघे तिकडून, चला आता यांनाही दाखवूया की बायका काही कमी नसतात हा, मग किती खेळ खेळू शकतोय आपण हे दाखवूयात. आता मात्र सारंग म्हणतो, ठीक आहे ऋषिकेश दादा, चल आता आपणही दाखवू. तर इथे आता जोडीमध्ये खेळ सुरू झालेला असतो. तर आता पहिल्या राऊंडमध्ये ऋषिकेश आणि सारंग जिंकलेले असतात. पण मात्र ऐश्वर्या जानकीला बॉल मारूच देत नाही, ती स्वतःच पुढे पुढे येऊन बॉल मारत असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, जानकी पहिला राऊंड जिंकले ते, पण आता दुसरा राऊंड बघ मी कसा जिंकते ते, तुला मधी येऊच देणार नाही, तू हा रविवार कधीच विसरणार नाही. तेव्हा आता इथे जानकी ही मनाशी म्हणत असते, खरंच खूप छान पद्धतीने खेळते, पण खेळात असं चिडी खेळून नाही जमत ऐश्वर्या, हे कधी समजायचं तुला. तर आता इथे दुसऱ्या राऊंडमध्ये ऐश्वर्या जिंकलेली असते. तर आता तिसरा राऊंड चालू झालेला असतो. तर आता जानकी इथे बॉल मारत असते. आता काही जानकी ऐश्वर्याला पुढे येऊच देत नाही. ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा लगेच ती आपला पाय अडकून जानकीला पाडण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस तीच जानकीच्या पायात पाय अडकून खाली पडते. आता इथे ऐश्वर्याचा पाय मुरगळलेला असतो. तिला मात्र धड चालताही येत नाही. ती जोरजोरात ओरडू लागते. तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं, खूप लागलंय का तुम्हाला? मग इथे आता ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन येतात. तर डॉक्टरही ऐश्वर्याचा चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तर ऐश्वर्या खूप जोराजोरात म्हणत असते, प्लीज हात नका ना लावू, खूप दुखतोय ओ पाय. तेव्हा आता सारंग तिथेच ऐश्वर्याचा हात हातात घेऊन उभी असतो. तो डॉक्टरांना बोलतो, खूप दुखतंय हो, काहीतरी करा प्लीज, त्यांना लागलंय पण माझं मला इकडे त्रास होतोय, खूप दुखतंय हो, प्लीज काहीतरी करा. आता मात्र सर्वजण सारंगला हसू लागतात. तेव्हा डॉक्टर बोलतात, त्यांना लागलंय ना, मग तुम्हाला का दुखतंय? तर लगेच नाना म्हणतात, अहो नवरा बायको एकजीव झालं ना असंच असतं. तेव्हा ऐश्वर्या मात्र रागाने सारंगकडे बघते आणि म्हणते, एकजीव माय फूट. तेव्हा लगेच जानकी मनाशीच बोलते, खरंच सारंग भाऊजी किती प्रेम करतायत ऐश्वर्यावरती, खरंच खूप छान वाटतंय हे बघून. तर आता लगेच डॉक्टर काही मलम वगैरे लिहून देतात. तर सारंग पटकन ते मलम आणण्यासाठी जातो. तर आता सर्वजण बाहेर जातात. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या खूप दुखतंय का गं? हे बघ आता सारंग मलम घेऊन येईल, मी पटकन तुला लावून देते, एकदम मी तुझ्या आईसारखीच आहे ना, मग मी लावलं तर काय झालं? त्याच वेळेस जानकी बर्फ घेऊन तिथे येते आणि म्हणते, आई तुम्ही का लावतायत, मी आहे ना, मी लावून देईन, का काळजी करताय तुम्ही? तेव्हा सुमित्रा बोलते, अगं बाई तू असली ना की मला कशाचीच काळजी नसते. बरं बरं ऐश्वर्या मी तुझ्यासाठी मस्त कॉफी करते, तुला बरं वाटेल, असे म्हणून आता सुमित्रा बाहेर निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच सारंग मलम घेऊन तिथे येतो आणि ऐश्वर्याच्या पायाजवळ बसतो आणि म्हणतो मी लावून दिलं तर चालेल ना? त्याच वेळेस आता लगेच नाना सारंगला आवाज देऊ लागतात. तेव्हा लगेच आता सारंग जानकी वहिनीला बोलतो, वहिनी एवढा मलम लावून देता का? तेव्हा जानकी बोलते, हो भाऊजी नका काळजी करू, खरंच मी लावून देते, जा तुम्ही. तेव्हा सारंग म्हणतो, पण हलक्या हाताने लावा, खूप दुखतंय हो त्यांना. तेव्हा लगेच जानकी म्हणते हो. तेव्हा त्या जानकी मनाशीच म्हणते, खरंच सारंग भाऊजी किती प्रेम करतायत ऐश्वर्या, पण रामराया या ऐश्वर्याला या प्रेमाचं मोल लवकर कळू दे. तर आता लगेच जानकी तो मलम हातात घेते आणि ऐश्वर्याच्या पायाला चोळू लागते. आता ऐश्वर्या सांगत असते, इकडून लावा वहिनी, तिकडून लावा. तेव्हा लगेच जानकी बोलते, बरं वाटतंय ना? त्याच वेळेस ऐश्वर्या म्हणते, कसं आहे ना, परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही वहिनी. काल हाच हात मला मारायला उगारला होता माझ्यावरती आणि आज हाच हात माझ्या पायाशी आलाय. खरंच किती वाईट परिस्थिती आहे ना. आता मात्र जानकी ऐश्वर्याकडे बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे शर्वरी आणि विक्रांत इकडे रणदिवेंच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता शर्वरी बोलते, ए जानकी वहिनी मला तो नऊ लाखी हार दे ना, मला हवाय तो, मला जायचंय बाहेर. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो जानकी दे तिला. तेव्हा जानकी बोलते, पण तो हार तर मी सोनाराकडे दिले पॉलिश करण्यासाठी आणि दोन आठवडे तो मिळणार नाही. आता हे सगळं बोलणं वरतून ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. तर ऐश्वर्या खिडकीतून बाहेर जाऊन आता तो हार घरात घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता शर्वरी ऐश्वर्याकडे येते आणि ते बरं आहे का वहिनी तुझं? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या बरोबर शर्वरीला जानकीच्या कपाटात काहीतरी आणण्यासाठी पाठवते. आता लगेच शर्वरीला तिथे तो नऊ लाखी हार जानकीच्या कपाटात सापडलेला असतो. तेव्हा शर्वरी मात्र आता तांडव करते आणि म्हणते, जानकी वहिनी हे काय आहे सगळं? हा हार तर तुझ्याच कपाटात होता ना, मग का खोटं बोलली? आता मात्र ऐश्वर्याने जानकीला कसं तोंडावर पाडलं, पण हा सगळा डाव ऐश्वर्याचा तिच्यावरती जानकी कसा उलटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.